marathi मालिका विश्वात सध्या टी आर पीची चढाओढ पाहायला मिळत आहे. टी आर पीच्या शर्यतीत अव्वल राहण्यासाठी अनेक वाहिन्यांमध्ये तगडी रेस सुरू आहे. यासाठी या वाहिन्यांनी अनेक नव्या मालिकांची घोषणा केली, पण या मालिका रिमेक असल्याचं पाहायला मिळतंय. यावरून काही मालिका ट्रोल होत आहेत, तर काही मालिकेंना प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. तर कोणत्या मालिका या रिमेक आहेत जाणून घेऊया या व्हिडिओतून. नुकतीच प्रेक्षकांच्या भेटीला आलेली कमळी ही मालिका सरू या मालिकेचा रिमेक असल्याचं समोर आलंय. या मालिकेत कमळी ही गावातली मुलगी आहे आणि तिच्या शिक्षणासाठी ती किती धडपड करते हे दाखवण्यात आलंय. वीण दोघातली ही तुटेना ही मालिका बडे अच्छे लगते है या मालिकेचा रिमेक आहे. या मालिकेत एक अनोखी प्रेमकथा पाहायला मिळणार आहे. याशिवाय तुला जपणार आहे ही मालिका राधा मोहन या मालिकेचा रिमेक आहे. ही मालिका आई आणि मुलीच्या नात्यावर आहे. मुलीच्या संरक्षणासाठी एक आई काय काय करू शकते हे या मालिकेत दाखवण्यात आलंय. या व्यतिरिक्त प्रेमाची गोष्ट ही मालिका ये है मोहब्बतें या मालिकेचा रिमेक आहे. तर पारू ही लोकप्रिय मालिका वसुधे या मालिकेचा रिमेक आहे. या व्यतिरिक्त नुकतीच आणखी एक मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आली, ती मालिका म्हणजे हळद रुसली कुंकू हसलं. ही मालिका देखील माटी से बंधी डोर या मालिकेचा रिमेक आहे. तर लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणारी लपंडाव ही मालिका जमाई राजा या मालिकेचा रिमेक आहे. आयुष्यात सगळी सुख असताना आईच्या प्रेमापोटी आसुसलेल्या मुलीची कहाणी या मालिकेत दाखवणार आहेत. पण रिमेक असूनही या मालिकांना प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. तर यापैकी तुम्हाला कोणती मालिका जास्त आवडते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.